वा वा, जोरदार टाळी वाजवा. अगदी प्रमाण फिट बसलं महाराज. शेतकऱ्याच्या भाषेत याला पाचर म्हणतात, पाचर. अगदी फिट जिथं पाहिजे तिथं. उठा जागे व्हा रे आता, संतांनी आम्हाला जागं केलं, वेळोवेळी जागं केलं. मग असे अनेक संत, सत्पुरुष, महापुरुष त्यांच्या जीवन चरित्राकडे बघितलं तर आपल्याला कळतं की प्रतिभावंतांच्या जन्माच्या जागा या निश्चित असतात, त्या ठरलेल्या असतात. महाविष्णूचा अवतार असलेले कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव ज्ञानोबा माऊली जन्म कुठे घ्यायचा आधीच ठरलं होतं. विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेच्या तपश्चर्याचं फळ म्हणून साक्षात परमात्मा माऊलींच्या रूपाने जन्म घेतात. तुकोबाराय जन्माला यायचे असतील तर तिथं बोल्होबा आणि कनकाईच हवेत. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जन्म घेणार असतील तर तिथं मात्र मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजेच हवेत. कारण असे माता पिता जिथं असतात ते कुळ पवित्र असतं, तो देश पावन असतो. पवित्र ते कुळ,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश. जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती. पवित्र ते कुळ पावन, धर्म धर्म त्याचा झाला नारायण, कर्म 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 धर्म त्याचा झाला पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरिचे दास जन्म घेती, तेथे हरिचे दास जन्म. पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरिचे दास जन्म घेती. जेथे हरीचे दास जन्म.
वा वा. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. मग अशा अनेक संतांच्या चरित्राकडे बघितलं तर आपल्याला कळतं की आईचं जेवढं पुण्य असतं, बापाचं जेवढं पुण्य असतं, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरता उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. आईच्या पुण्याईनं मनुष्याला सुशीलता हा गुण मिळतो. पित्याची पुण्याई भक्कम असेल तर पोरग चतुर निघतं, पोरग उदार आहे समजायचं त्याच्या वंशाचं पुण्य आहे. आणि पोरग जर भाग्यवान आहे समजायचं त्याचं त्याचं स्वतःचं भाग्य आहे. विठ्ठल विठ्ठल. मग जागृतीचा विचार केला तर संतांनी वेळोवेळी जागृती केली. कधी कधी धर्माची जागृती केली. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. कधी कधी आपल्या आत्मस्वरूपाची जागृती केली हो. मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. कधी कधी भक्तीची जागृती केली. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठलासी. कधी कधी ज्ञानाची जागृती केली. उत्तिष्ठत जागृत प्राप्य वरा नवोदित. उठा जागे व्हा, स्वतःचं ध्येय स्वतःच साध्य.
आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, जागा रे भाई जागा, जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा. जोर निघल्या लाडून भागा, जोर निघल्या लाडून भागा. आता जागा रे भाई जागा, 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 आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, जागा जागा.
संतांनी जाग केलं हो आम्हाला. उठा जागे व्हा, स्वतःचं ध्येय स्वतःचं साध्य प्राप्त होईपर्यंत थांबू नका. माहिती आहे महाराज, रोज ऐकतो आम्ही उठा जागे व्हा, उठा जागे व्हा काकड्यामध्ये. पण कुठं कुठं जागं राहायचं तेवढं सांगा. सांगू? धन, दारा, पुत्र, जन, बंधू, सोयरे, पिशुण. पहिला शब्द वापरला म्हणले धनासाठी जागं व्हा.
धनासाठी जागं व्हा. कोणाचं धन घेता इथं जागं राहा आणि कोणाला धन देता इथं जागं राहा. पापाचं घेऊ नका. देवाचं, भावाचं आणि गावाचं कधीच घ्यायचं नाही, घ्यायचं नाही महाराज, पचत नाही. भावाचा ईदभर बांधाचा तुकडा असला तरी माणसाने घेऊ नये. जागं व्हावं धनासाठी. कसं जागं व्हावं? त्या सातारा कोल्हापूर भागामध्ये एक कर्मवीर भाऊराव पाटील नावाचं आदर्श व्यक्तिमत्व होऊन गेलं. छत्रपती शिवरायांवर प्रचंड प्रेम. त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी एका रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यावेळी आपल्या पोरांना शिक्षण मिळत नव्हतं, फक्त ब्राह्मणांच्याच पोरांना शिक्षण मिळायचं. तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटलांनी गरिबांच्या लेकरासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्या शिक्षण संस्थेला नाव दिलं छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण संस्था. त्या संस्थेचा नियमच होता महाराज, विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही. गरिबाची संस्था सुरळीतपणे चालू होती. गरिबाची पोरं यायला लागली, शिकायला लागली, डॉक्टर, इंजिनियर, वकील होऊन बाहेर पडायला लागली. सगळं चांगलं चालू होतं. आपल्या गावासारखी आसपासची गावं तिथं जाऊन धान्य पुरवायची, गरिबाची लेकरं शिकायची. पण म्हणतात ना, चांगल्या कामाला विघ्न येतात. अडचण आली, संकट आलं, भयान दुष्काळ पडला, धान्य चुगवलं नाही शेतामध्ये. आणि मग त्या पोरांच्या राहण्याची आणि खाण्याची सोय कशी करायची प्रश्न निर्माण झाला. धान्य उगवलं नाही शेतामध्ये. तेव्हा त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी काय केलं, आपल्या बायकोचं मंगळसूत्र मोडलं आणि आलेल्या पैशातून त्या पोरांच्या राहण्याची आणि खाण्याची सोय केली. पण हा पैसा पुरला फक्त 2 महिने. 2 महिन्याच्या नंतर एका श्रीमंत व्यापाऱ्याला ही गोष्ट कळाली. त्याला कळालं की कर्मवीर भाऊराव पाटलांनी गरिबाच्या लेकरासाठी संस्थेची स्थापना केली आणि त्यांना सध्या पैशाची गरज आहे, 2 लाखाची गरज आहे. तो व्यापारी तिथं पोहोचला. तो व्यापारी कर्मवीर भाऊराव पाटलांना म्हणाला, कर्मवीर भाऊराव पाटील, मला माहिती आहे की तुम्हाला 2 लाखाची गरज आहे. मी तुम्हाला 2 लाख काय 4 लाख द्यायला तयार आहे, फक्त तू माझं एक काम करा. त्यावेळेला कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, माझ्या जर या गोरगरीब पोरांचे शिक्षण होत असतील तर हा भाऊराव पाटील स्वतःच्या कातडीचं जोडं तुमच्या पायात घालायला तयार आहे, तुम्ही फक्त सांगा. अहो जर तुम्ही सांगत असाल तर हा भाऊराव पाटील स्वतःचा जीव द्यायला तयार आहे, तुम्ही फक्त सांगा. त्यावेळेस तो व्यापारी म्हणाला, मला तुमचं जीव नकोय, मला तुमच्या कातडीचं जोडं नकोय, मला फक्त तुम्ही तुमच्या शिक्षण संस्थेला जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलंय ना तेवढं फक्त बदला आणि त्या ठिकाणी माझं नाव द्या. त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटील सांगतात, अरे वेळ पडली तर जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण एकदा दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधीच बदलणार नाही, कधीच नाही.
काय नवले महाराज, गरज होती तरी सुद्धा घेत नाहीत. धनासाठी जाग राहा, नावासाठी घेऊ नका. जसं घेताना जाग राहता तसं देतानाही जाग राहा, कोणालाही देऊ नका. बसलं होतं एक जण रस्त्याच्या कडेला भिकाऱ्याचं सोंग घेऊन, काढले खिशातनं 100 रुपये दिले त्याला आणि ते गेलं संध्याकाळी अड्ड्यावर. काय अर्थ आहे का अशा देण्याला? सर्वाभूती द्यावे अन्न पापद्रव्य विचारुनी. जाग राहा धनासाठी. दुसरा शब्द वापरला दारा. पत्नीला जाग राहिलं पाहिजे पतीसाठी.